नमस्कार, मी Shreyash Koravi, faculty, Bank of India, R S E T, जिल्हा परिषद कोल्हापूर. तर प्रथमतः आपण हे जाणून घेऊया की आरसेटी म्हणजे काय. तर आर सी टीचा full form Rural Self Employment Training Institute असा होतो. याचाच अर्थ ग्रामीण स्वरोजगार प्रशिक्षण संस्था असं होय. शासनाच्या अशा अनेक योजना असतात ज्या आपल्याला माहीत नसतात किंवा ज्याचा आपण लाभ घेत नाही, त्या आपल्यासाठी भरपूर उपयुक्त असतात. कारण भारतात जेवढे जिल्हे आहेत तेवढ्या जिल्ह्यांची जिल्हा परिषद आणि त्या जिल्हा परिषदच्या अंतर्गत येणारा हा आरसेटी हा विभाग. प्रत्येक जिल्ह्याला आरसेटी हे कंपल्सरी आहे. तरीही आपल्यापैकी कितीतरी जणांना आरसेटी म्हणजे काय हे माहीत नसेल. तर आर सी टीचे नियंत्रण ग्रामीण विकास मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट यांच्या अंतर्गत केलं जातं. तर मुख्यतः या आर सी टीचं काम काय हे आपण बघूया. आर सी टीद्वारे ग्रामीण भागातील महिला व युवकांना विविध प्रकारचे प्रशिक्षण मोफतमध्ये दिले जातं. ते विविध प्रकारचे प्रशिक्षण, उदाहरणार्थ दुग्ध व्यवसाय व गांडूळ खत निर्मिती म्हणजे dairy farming and vermi composting, fast food प्रशिक्षण, ब्युटी पार्लर प्रशिक्षण, पापड, लोणचे व विविध प्रकारचे मसाला बनवण्याचं प्रशिक्षण, महिला टेलर, तसेच photography, videography, cellphone repairing, C C T V camera installation असे जवळजवळ तीस ते चाळीस प्रकारचे कोर्सेस हे मोफत या संस्थेमार्फत शिकवले जातात. पण आपल्याला या संस्थेबद्दल किंवा या योजनांच्याबद्दल जराही माहीत नसते. संस्थेकडून आपल्याला मोफत प्रशिक्षण दिलं जातं, त्यासोबत सरकारमान्य प्रमाणपत्र दिलं जातं, ज्याचा उपयोग तुम्हाला तुमचा उद्योग, बिझनेस वाढवण्यासाठी भविष्यामध्ये होऊ शकतो. त्यासोबतच मोफत चहा, नाश्ता, जेवण हे दिलं जातं व जाण्या येण्याचा खर्चही या संस्थेमार्फत दिला जातो. तसेच प्रशिक्षणानंतर तुम्हाला तुमचा उद्योग चालू करण्यासाठी सखोल अशी कर्जाची माहिती दिली जाते किंवा कर्जासाठी योग्य ते मार्गदर्शन या संस्थेमार्फत केलं जातं. आता तुम्हाला वाटत असेल की एवढं सगळं आहे म्हटल्यानंतर भरपूर कागदपत्रांची गरज असेल, पण तसे काहीच नाही. फक्त तुमचं आधार कार्ड आणि तुमचे पाच फोटो एवढीच कागदपत्र या योजनेसाठी शिल्लक आहेत. तरी शासनाच्या अशा अनेक योजना आहेत ज्या आपल्याला माहीत नसतात, पण अशा अनेक योजनांचा लाभ अधिकाधिक लोकांनी घ्यावा आणि अधिक माहितीसाठी ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा.